पेट्रोलपंपावर दहशत माजवणारा आरोपी अखेर जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची आणखी एक यशस्वी कारवाई. नाशिक रोड येथील बिटको परिसरात पेट्रोल पंपावर दगडफेक आणि धमकावणाऱ्या गुन्हेगाराला नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने अखेर अटक केली आहे. सदर प्रकरणात आरोपीने पेट्रोल पंपावर बेकायदेशीर जमाव जमवून कर्मचाऱ्यांना शिवीगाळ, मारहाण आणि चॉपरने जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. तसेच पेट्रोल पंप जाळून टाकण्याची धमकी देत परिसरात दहशत निर्माण केली होती. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान व शस्त्र अधिनियम अंतर्गत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आठ जुलै रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे अधिकारी पोलीस हवालदार सुनील आहेर व पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी सुमित राकेश खरे हा नाशिक रोड येथील शिंदे टोलनाका परिसरात वावरत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने तात्काळ कारवाई करत आरोपीला शोधून काढले आणि शिंदे टोल नाक्यावरून त्याला ताब्यात घेतले. कबुली आणि पुढील प्रक्रिया स्पष्टपणे त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याला पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.